आज आहे श्रावणातला मंगळवार आणि त्याचबरोबर आज पुत्रदा एकादशी देखील आहे. त्यामुळे आपल्या मुलांवरून ही एक वस्तू आज रात्री नक्की तुम्ही उतरवून टाका. यामुळे बघा मुलांच्या कामामधली अडचणी, त्याचबरोबर अभ्यासामधली अडचणी दूर होतात आणि मुलांची चांगल्या प्रकारे त्यांच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये, अभ्यासामध्ये प्रगती होऊ शकते. तर ही वस्तू कशी ओवाळून टाकायची आणि ही वस्तू कोणती आहे याच्यावर मी पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करा म्हणजे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल.